पॉपस्टार केटी पेरी आणि इतर पाच महिलांनी नुकतीच अंतराळाची सहल केली. या रंजक गोष्टीबद्दल आज आपण जाणून घेऊया. काय आहे हे मिशन?
जेफ बेझोस यांच्या ब्लू ओरिजिन या कंपनीच्या रॉकेटनं कारमान रेषा म्हणजेच पृथ्वीच्या वातावरण आणि अंतराळ यांच्यातील ढोबळ रेषा ओलांडून या चमूला पृथ्वीपासून 100 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर नेलं. खाली येण्यापूर्वी काही मिनिटं या चमूनं वजनरहित अवस्थेचा अनुभवही घेतला आणि 11 मिनिटांनी या सगळ्या जणी पृथ्वीवर परतल्या. विशेष म्हणजे 1963 नंतर संपूर्ण महिला चमूनं अंतराळात जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यावेळी ही कामगिरी सोव्हिएत संघाच्या व्हेलेंटिना तेरेश्कोवा यांनी एकटीनं केली होती आणि आता 62 वर्षांनी ब्लू ओरिजिन कंपनीनं या महिलांच्या चमूला अंतराळ सफर घडवून आणली आहे. न्यू शेफर्ड कार्यक्रमाअंतर्गत माणसांना अंतराळात नेण्याची या कंपनीची ही 11वी वेळ आहे. आतापर्यंत न्यू शेफर्डने 58 जणांना अंतराळात नेलंय. यापैकी चौघांनी तर दोन वेळा हा अनुभव घेतलेला आहे. रिसर्च अँड मार्केटच्या अंदाजानुसार अंतराळ पर्यटनाची बाजारपेठ 2024मध्ये 111 कोटी अमेरिकन डॉलर इतकी होती. ती 2025मध्ये वाढून 155 कोटी अमेरिकन डॉलरवर गेली आहे. 2030पर्यंत अंतराळ पर्यटनाची बाजारपेठ 845 कोटी अमेरिकन डॉलरपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. व्हर्जिन गॅलेक्टिक, स्पेसएक्स आणि ब्लू ओरिजिन या तीन खाजगी कंपन्या आता या क्षेत्रात काम करत आहेत. मात्र हा प्रवास इतका महाग आहे की येत्या बराच काळ अंतराळ पर्यटनाचा आवाका फक्त अतिश्रीमंत व्यक्तींपर्यंतच मर्यादित राहण्याची चिन्ह आहेत.
पण भविष्यात कधी अंतराळयानांची तिकीटं आपल्या आवाक्यात आली तर आपणही पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा मारून येऊच शकतो.